Navapur senior कॉलेजच्या गणरायाचा भावनिक विसर्जन सोहळा उत्साहात संपन्न. गणेश मिरवणुकीत देशभक्तीचा जागर. Adivasi Seva सहाय्यक शिक्षण प्रसारक संस्था परिवाराच्या वतीने सिनियर कॉलेजच्या स्वर्गीय प्रताप केशव पाटील सभागृहात श्री Ganpati Bappa यांना विराजमान करण्यात आले होते. त्या अनुषंगाने गणेश उत्सवाचा समारोप मोठ्या उत्साहात करण्यात आला. पाचव्या दिवशी आयोजित केलेल्या Ganesh Visarjan मिरवणुकीत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभागामुळे वातावरण गणेशमय झाले. या सोहळ्यात कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, श्री सुरूपसिंग हिरा नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, मनुभाई सी दिवाण अध्यापक विद्यालय, श्री साई नर्सिंग कॉलेज तसेच संस्थेच्या अनुदानित आश्रमशाळा आणि माध्यमिक विद्यालय या सर्व विभागांचा सहभाग होता. विद्यार्थ्यांनी सैनिकी पोशाख, कुर्ता, माथ्यावर फेटा परिधान करून गणरायाला निरोप दिला. Dhol ताशांच्या गजरात चौका चौकात पारंपरिक नृत्य सादर करीत गणेश भक्तीत रंगलेल्या विद्यार्थ्यांनी उत्सवाचे सार्थक केले. Navapur शहरातून मिरवणुकीत पथनाट्याद्वारे पुलवामा हल्ल्याचे जिवंत चित्रण सादर केले गेले, तर ऑपरेशन सिंदूर या प्रसंगाचा देखावा ट्रॅक्टरवर साकारण्यात आला, जो या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरला. या उपक्रमाचे नागरिकांनी भरभरून कौतुक केले. गणरायाला निरोप देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ रजनीताई शिरीषकुमार नाईक, संस्थेचे उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, सहसचिव अजय पाटील, संचालक दिलीप पवार, दीपक वसावे, युवा नेते ॲडव्होकेट रोशन नाईक तसेच विविध महाविद्यालयांचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, उपप्राचार्य अनिल पाटील, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, डीएड प्राचार्य चंद्रकांत शेटे, नर्सिंग महाविद्यालयातील डॉक्टर सोनार आणि श्रीमती सोनार, आश्रमशाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, बंधू भगिनींना आणि सामाजिक कार्यकर्ते सुधीर निकम, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, आश्रमशाळांचे मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक यांनी विशेष परिश्रम घेतले. या निमित्ताने प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी विद्यार्थ्यांना मिष्टान्न जेवणाची मेजवानी दिली, ज्यामुळे उत्साहात आणखी रंग भरले. Bureau report, Navapur express news, Navapur.